नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला पडणाऱ्या वेगवेगळ्या प्रश्नांवर मी व्हिडिओ बनवतच आहे. माझा मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा जाऊन बघा. आता आजचा एक मेन मुद्दा आहे जो स्पेशली लेडीजसाठी आहे. मला मेसेजेस येत आहेत तसे, त्यामुळे किंवा कमेंट्स येत आहेत, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर हा मेन प्रश्न आहे की मॅडम, माझं सिलेक्शन खूप दूर झालं आहे, मी जाऊ की नको जाऊ? यावर त्यांचा म्हणजे कन्फ्यूज आहेत बरेचसे जण. आता तुम्हाला तुमच्या समोर आहे, माझंही सिलेक्शन दूर झालेलं आहे मित्रांनो. आता तुम्हाला असं वाटत असेल की मी जाऊ की नको जाऊ. मी बऱ्याच जणांना एकच उत्तर दिलेलं आहे की तुम्हाला जायचंच आहे मित्रांनो. कारण काय आहे की सिलेक्शन दूर झालेलं आहे, परंतु ही संधी बऱ्याच जणांना खूप वर्षांनंतर मिळालेली आहे. अगदी दहा वर्ष, बारा वर्ष काहींना मिळाली असेल लगेच. कुणी जर फ्रेशर असेल तर म्हणजे वेल अँड गुड, मग तुम्ही थांबू शकता. परंतु जर तुम्हाला खूप वर्षानंतर ही संधी मिळाली आहे तर तुम्ही संधी दौडू नका. तुम्हाला असं वाटत असेल की माझं आता सिलेक्शन झालं, माझं Converted राऊंडमध्ये होईल किंवा मग मी Converted राऊंडमध्ये जाऊ शकतो का? तर मित्रांनो, तुम्हाला मी मागेही सांगितलं होतं, आताही सांगते, जर तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, जर एक ते पाच साठी सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही जर इलिजिबल असेल तर वरचे क्लासेस मिळतील, तेव्हाच मिळतील जेव्हा तिथं जागा शिल्लक असेल. मग जागा आता ज्या प्रकारे अकरा जागा म्हणजे सांगितलं तर भरपूर होत्या, परंतु भरल्या अकरा हजार, तर त्या अकरा हजार जागांसारख्या जागा असणार नाही, तर त्यामुळे तुमचं सिलेक्शन होईलच याची खात्री नाहीये. मग तुम्ही आता जर इथे गेलेच नाही आणि Converted राऊंडची वाट बघितली तर एक ते पाचला तर तुम्हाला संधीच मिळणार नाही, परंतु ज्या वरच्या जागांसाठी तुम्हाला संधी मिळेल तर तिथं थोड्या थोड्या जागा असणार आहे. एवढ्या जागा सांगितल्या जातात तेवढ्या भरल्या जाणार नाही, कमी जागा असेल. आणि जर तुमचं Converted राऊंडमध्ये देखील सिलेक्शन झालं नाही तर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. तुमच्यासोबतचे तीन वर्ष कंप्लीट करून पुढे बदलीसाठी पात्र असतील. आता तुम्ही म्हणसाल मॅडम बदला तर नाहीये. मित्रांनो, सरकार बदलतं तसे नियम बदलतात. कालचंच उदाहरण आहे, जुनी पेन्शन योजना त्यांनी काही थोड्याफार प्रमाणात बदल करून का होईना लागू केलेली आहे. कालची जर तुम्ही न्यूज व्यवस्थित वाचली असेल तर लक्षात घ्या, आज रोजी तुमचं वय बघा, वीस वर्ष सेवा जर तुम्हाला झाली तरच तुम्हाला पेन्शन मिळणार आहे. मग तुम्ही हा विचार करा, आज मी जर हा जॉब घेतला नाही तर भविष्यामध्ये जर हे सिलेक्शन प्रोसेस जर लांबली आणि मागच्या वर्षीप्रमाणे Converted राऊंडही चार वर्ष झाला नाही तर मग माझी सेवा वीस वर्ष भरते का, हा विचार करा. मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला कुणी सांगणार नाहीये. ज्या गोष्टी मला थोडंफार नॉलेज आहे तर ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल बदलीचं की आमची बदली होणार नाही, तर मला तुम्हाला कालच्या याच्यावरून तेच सांगायचं आहे की ज्या प्रकारे या लोकांनी आंदोलन केली, या गोष्टी सगळ्या केल्या, तर तुमची बदली का नाही होणार? भविष्यामध्ये आपण आहे ना आंदोलन करायला, सगळ्या गोष्टी करायला, आपणही आपले म्हणजे आपल्याला संविधानाने तो हक्क दिलेला आहे. आंदोलनाच्याच मार्गे नाही, आपण शांततेच्या मार्गे देखील गोष्टी मागू शकतो. कारण आपल्याला तर बऱ्याच गोष्टी मागायच्या आहे. शिक्षण सेवक पद रद्द करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे किंवा ते पद कमी करण्यासाठी. कारण मित्रांनो, तीन वर्ष इतक्या कमी पेमेंटवर एवढ्या लांब राहणं खूप अवघड आहे. कारण या तीन वर्षामुळे काय होतं मित्रांनो, तुमच्या तीन वर्ष ही सर्व्हिस म्हणजे स्पर्धा परीक्षा पुढे विस्तार अधिकारी असो, केंद्र प्रमुख असो किंवा भविष्यामध्ये शिक्षण क्षेत्रातली जी परीक्षा देण्यासाठी ते सलग पाच वर्ष सेवा धरतात, शिक्षण सेवकाचा कालावधी सोडून आज रोजी Join होणारा याला आठ वर्ष लागतील पुढच्या पदावर जाण्यासाठी परीक्षा देऊनच. मग त्यासाठी देखील हे पद कमी म्हणजे या पदाचा कालावधी कमी करावा किंवा हे पद नसावं यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. मग जर आपण यासाठी प्रयत्न करणार आहोत तर लेडीजला तरी मी सांगेल की स्वजिल्ह्यामध्ये जाण्यासाठी आपण प्रयत्न का नाही करायचे, आपण नक्कीच प्रयत्न करू. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं की संधी दौडू नका, संधी हे करू नका. जर तुम्हाला घरून अजिबातच सपोर्ट मिळत नाहीये त्यावेळी तुम्ही करू शकतात, पण घरून जर असं वाटतं की फिफ्टी पर्सेंट सपोर्ट मिळतोय तर फिफ्टी पर्सेंट तुम्हाला स्ट्रॉंग व्हायचंय. काही वेळा घरी घरून हंड्रेड पर्सेंट सपोर्ट मिळतो, आपण हे होतो की घरचा सपोर्ट आहे पण आपणच कुठंतरी ते ते फेस करायला की ती गोष्ट ॲक्सेप्ट करायला तयार होत नाही. मित्रांनो, आयुष्य आहे, प्रवास काही लोकांना खूप खडतर प्रवास करावा लागतोय. आपण रस्त्यावर बघतोय खूप म्हणजे खूप गोष्टी, लोक खूप वेगवेगळ्या प्रकारची लोक आहेत जे खूप दुःखामध्ये खूप त्रासामध्ये आहेत. ते म्हणजे जर त्यांना जर ही नोकरी मिळाली तर ते हसत हसत करतील. तर त्यामुळे तुम्हाला मिळाली आहे तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही ती संधी घालवू नये. भविष्यामध्ये बदलीचे प्रयत्न सगळेच जण करणार आहे. का बदल्या होणं हे म्हणजे तुमचा हक्क आहे तो. तर आज रोजी फक्त तुम्ही जॉईनिंग घ्या, त्यानंतर जर तुम्हाला असं वाटत आहे की मी काही वर्ष तिथे राहिलो आणि I can't survive, me survive मी तिथं करूच नाही शकत, अशा वेळी तुम्ही राजीनामा देऊन येऊ शकता. तुमच्याकडे आहे ना पर्याय, तुमचं जर दुसरीकडे होतच नसलं तर तुमच्याकडे आहे ना पर्याय की तुम्ही राजीनामा देऊन येऊ शकता, तुम्हाला कोणी बांधून ठेवत नाही. आता दुसरी गोष्ट, आज न घेण्यापेक्षा उद्या राजीनामा देऊन या, परंतु असं कुणीच करत नाही, ही रियालिटी आहे, असं कुणीच करत नाही. ही तेवढंच म्हणजे हे जितकं तितकं सत्य आहे. पण जर तुम्ही जॉईन नाही झाले ना तर याचा पश्चाताप तुम्हाला होईल. आता मी तुम्हाला याचं उदाहरण एक देते की जेव्हा सतराचा रिक्त आणि अपात्र जागांचा राऊंड होणार होता त्यावेळी बरेचसे असे उमेदवार अचानक आले ज्यांना एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न मार्क, एकशे चौतीस वगैरे असे चांगले मार्क्स झाले उमेदवार. तर आम्हाला ते लक्षात आलं की काही जण असे होते की जे अदर डिपार्टमेंटमध्ये काम करत होते आणि त्यांना ते अदर डिपार्टमेंट नको होतं आणि त्यांना या डिपार्टमेंटमध्ये यायचं होतं, म्हणून त्यांनी मग आता प्राधान्यक्रम दिले होते. त्याचबरोबर काही उमेदवार असे होते की ज्यांना पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन मिळालेलं होतं परंतु त्यांनी जॉईन केलेलं नव्हतं, असे देखील उमेदवार होते. आणि पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालेले एकशे सदोतीस मार्कवाले एक सर होते, तर ते अक्षरशः त्यांना म्हणजे पेपर वन पास होते ते आणि त्यांचं पहिल्या राऊंडला सिलेक्शन झालं होतं, ते तिथे गेलेच नाही, अक्षरशः ते जॉबलेस आहेत गेल्या चार वर्षांपासून आणि ते त्यांचं काहीच नाही. मग एक पहिल्या राऊंडमध्ये सिलेक्शन झालं, तुमचे मार्क तिथेच गेले मित्रांनो. आता आता नवीन याच्यामध्ये त्यांचं झालं असेल तर मला माहीत नाही, पण मला तुम्हाला ते सांगायचं आहे की चांगले मार्क्स होते आणि फक्त आणि फक्त त्यांनी एक चूक केली की ते तिथे जॉईन नाही झाले. त्यांनी बहुतेक सेकंड राऊंडची वाट बघितली असेल, परंतु यावेळेस त्यांना प्रेफरन्सच मिळाले नाही, कारण की त्यांना आलं यू आर ऑलरेडी रिकमेंडेड. हे एकच नाही आहे, असे बरेचसे जण आहे. या सगळ्या गोष्टी माहिती अशा अशा झाल्या की वेगवेगळ्या प्रकार आपण जसे जसे व्हिडिओ टाकत गेलो तसे तसे लोकांनी त्यांच्या गोष्टी टाकत गेल्या की आमच्यासोबत हे हे घडलं, तर याच गोष्टी मी तुम्हाला यातून सांगत आहे. जर त्यांच्याबरोबर असं घडलं तर तुम्ही असं करू नका, सिलेक्शन घ्या, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जा.
खूप जणांचे खूप प्रश्न आहेत, म्हणजे लेडीज विचारतात की मॅडम काय करावं. आता तुमच्यासमोर मला बऱ्याच जणांनी आधीही प्रश्न विचारले होते, त्यामुळे मी प्रत्येक वेळी सांगते की तुम्ही जा. तुम्हाला म्हणजे तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही माझं नेक्स्ट राऊंडला होईल, वरच्या क्लासेसला होईल, मग मी हे नाही मला चांगले मार्क्स आहे तर थांबा. पण कसं आहे की नेक्स्ट राऊंड ह्या गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नाही मित्रांनो, होईलच असं नाही आहे. नेक्स्ट राऊंड पण ज्या पद्धतीने आपल्याला सांगितला जातो त्या पद्धतीने होईलच असं नाही आहे, कारण की ज्या प्रकारे लोक कोर्टात जाण्याची तया जाण्या जाण्याच्या तयारीत आहे त्यामुळे ह्या भरती प्रक्रियेला कधी पण स्टे लागू शकतो. जर तुम्हाला जॉईनिंग मिळाली, तुम्हाला नियुक्त्या मिळाल्या, तुम तुमची जॉईनिंग झाली तर मग तुम्हाला कोणीच अडवू शकत नाही. पण जर भरती प्रक्रियेला स्टे लागला तर हा कुठपर्यंत जाईल, प्रत्येक वेळी आपल्याला डेटची वाट बघावी लागेल, या गोष्टी घडू शकतात आणि शक घडतातच मित्रांनो. मागची भरती प्रक्रिया ज्यावेळी झाली त्यानंतर एकाच महिन्यामध्ये Converted round लागेल असं आम्हाला सांगितलं गेलेलं होतं, त्यासाठी प्रयत्न देखील झाले. त्यानंतर अचानक सरकार बदललं, को सरकार बदललं, कोविड लागला आणि भरती प्रक्रियेवर जवळजवळ दोन ते अडीच वर्ष स्टे लागून राहिला. बरं, तो स्टे झाल्यानंतर आपली भर आपली परीक्षा झाली, परीक्षा झाल्यानंतर गोष्टी तुमच्या समोर आहेत सगळ्या, आणि त्यानंतर रिक्तापत्राचा राऊंड झाला मित्रांनो आणि त्याही जागांवर स्टे लागला. म्हणजे कसं कर हे या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहे की तुम्हाला असं वाटत असेल की माझं मी असं करेल असं होईल, तर हे ही फक्त रियालिटी आहे. तुम्ही असं म्हणसाल की मॅडम घाबरून देत आहे, तसं नाही आहे. पण तुमचं जर सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही जावं असं मला वाटतं. बाकी तर म्हणजे हा तुमचा पर्सनल मुद्दा आहे, पण पर्सनल मुद्दा मी यासाठी गोष्टी सांगत आहे की मला विचारलं जातं की मी काय करू मॅडम, तर मी त्यामुळे हे सांगते की मुलं वगैरे आता स जवळजवळ भरती प्रक्रियेमध्ये नाईन्टी पर्सेंट मॅरिड लेडीज आहेत, ज्यांना मुलं आहेत, ज्यांचे लहान बाळं आहेत, त्यामुळे त्यांचं खूप हे आहे. पण मित्रांनो तुम्हाला रोडवरच्या शाळा मिळतात, म्हणजे ज्या लेडीज आहेत तर लेडीजला आधी प्रायोरिटी मिळतेच, मग ते जवळचा जिल्हा असो दूरचा जिल्हा असो कुठल्याही जिल्ह्यामध्ये लेडीजला आधी प्राधान्य देतं. तुम्हाला रोडवरच्या शाळा मिळतात, फक्त तुम्हाला कुटुंब सोडून राहावं लागतं, याची तुमची तयारी असेल तर नक्कीच तुम्ही जावं. त्याची तुम्हाला हे सांगितले. बऱ्याच जणांचं असं आहे की खूप मेहनतीनं मॅडम खूप वर्षानंतर जॉब लागला आणि आता सोडण्याची पण इच्छा नाही आणि दूर कसं जाऊ, तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला हे सांगते की तुम्ही जर सोडलं तर तुमच्यासोबत असं घडू शकतं आणि ते नाकारता येत नाही. ते तितकं जितकं कटू वाटतं तितकंच ते सत्य आणि ते काही जणांसोबत घडलेलं देखील आहे. यापुढच्या लोकांसोबत हे घडू नये. उलट एक एक मार्कांनी राहिले ना त्यांचं दुःख इतकं बेकार आहे, ते डिप्रेशनमध्ये जाऊ शकतात, तर त्यांची यादी लवकरात लवकर लागावी. परंतु मागच्या वेळेसच्या विद्यार्थ्यांनी इतके जास्त कष्ट सहन केलेले आहे आणि उपोषण वगैरे करून देखील उपोषणकर्त्यांचं सिलेक्शन झालं नाही आहे, हे तुम्ही बघितलं आहे. तर मला हेच तुम्हाला सांगायचं की फ्युचरमध्ये पण हाच लढा द्यावा लागणार आहे. ज्यांना एक एक दोन दोन मार्क कमी आहे त्यांचे जर आयुक्त सांगतात त्याप्रमाणे Converted राऊंडमध्ये लिस्ट लागली ना तर खूपच चांगली गोष्ट आहे, पण जर नाही लागली तर त्यांना देखील लढा द्यावा लागेल. मग जर तुमचं सिलेक्शन झालं आणि त्यानंतर तुम्हाला चार वर्ष लढा द्यावा लागला तर या गोष्टी होऊ शकतात, असं तर होणार नाहीये. मला हे आयुक्त चांगले वाटतात की जे डिसिजन घेत आहेत, जसे घेत आहेत तसे पण त्यांचे निर्णय असतात आणि त्यावर त्या ते ठाम राहून पुढचे पुढची प्रोसेस करतात. तर मला फक्त यातून हे सांगायचं आहे की सिलेक्शन झालं असेल तर तुम्ही तिथे जा, फ्युचरमध्ये आपल्या सगळ्या सगळ्यांच्या संपर्कात राहा, जेणेकरून पुढे शिक्षण सेवक पद रद्द करणे किंवा कालावधी कमी करणे किंवा पुढे बदली प्रक्रिया, लेडीजसाठी काही गोष्टी आपल्याला करता येईल का, यासाठी आपल्याला एकत्रित राहायचं आहे. तर त्यामुळे तुम्ही जॉईन व्हा. अजूनही लेडीजचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. असंच नाही लेडीजचेच नाही, परंतु लेडीजला हे जास्त होतं. जेंट्स आहेत की जे कुठेही जॉब करायला तयार होते आणि त्यांचं झालं आहे. काही जणांचं असं झालं की अलीकडे लागू शकत होतं परंतु पलीकडे लागलं. काही नियम तुम्हाला माहिती आहे, D T C T T जे साठ टक्क्याचा जो नियम आहे त्यामुळे जास्त मार्क्स असताना दूर जिल्ह्यामध्ये गेलेले आहे, तर त्याचमुळे आपल्याला मग बदलीसाठी प्रयत्न करायचे, कारण अन्याय तर झालेला आहे, मग बदली द्या, हे आपण करू भविष्यामध्ये. सध्या जॉईन व्हा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काहीही अडचण असली तर कमेंटमध्ये कळवा. मला जेवढं शक्य होतं आहे तेवढं टेलिग्रामला तुम्ही जॉईन व्हा आपले, तिथे देखील बरेचसे जण ॲक्टिव्ह आहेत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करताय, मी देखील तिथे सांगेल. त्यामुळे तुम्ही जर अजूनही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर तिथं जॉईन करा. आणि त्याचबरोबर काही अडचण असेल तर कमेंट करायला करायला अजिबात विसरू नका. आपले व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, सर्वांपर्यंत शेअर करा, कारण फ्युचरमध्ये आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे. आपल्याला खूप गोष्टींवर फ्युचरमध्ये काम करायचं आहे. शाळेमध्ये ज्या प्रकारे काम करायचं आहे त्याच प्रकारे स्वतःसाठी देखील थोडंफार काम करायचं आहे, त्यामुळे आपल्याला एकत्र राहायचं आहे आणि आप त्यासाठी एकत्र राहा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.